राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, आज का नाही आपण बनवणार आहे कोल्हापुरी स्पेशल अगदी गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत.
अरे वा, वांग्याचं भरीत का? कोल्हापुरी स्टाईलचं वांग्याचं भरीत म्हटलं की दोन घास जास्तच जातात.
बरं का मंडळी, तुम्ही खानदेशी वांग्याचं भरीत तर पाहिलं असेल, पण कोल्हापुरी स्टाईलचं वांग्याचं भरीत खाल्लंय का, पाहिलंय का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर खाल्लं नसेल तर एकदा नक्की करून बघा. एकदा जर का तुम्ही कोल्हापुरी पद्धतीचं वांग्याचं भरीत खाल्लं तर तुम्ही पुन्हा पुन्हा वांग्याचं भरीत कराल. चला तर बघूया वांग्याचं भरीत कसं करायचं. इथं मी 2-3 मिरच्या घेतल्यात आणि 4-5 लसूण पाकळ्या घेतल्यात तर आणि एक वांग घेतलंय मोठ्या आकाराचं. तर ह्या लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या, त्याला अशी चीर गेली पाहिजे बघा. तर अशा मी सगळ्या ह्या लसूण पाकळ्या ठेचून घेते. अशा पद्धतीनं सगळ्या आपल्या लसूणच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या. आता हे वांग आहे, ह्याचा देठाकडचा भाग थोडासा रिकामा सोडायचा आणि मध्येच ह्याला चीर मारून घ्यायची. ती चीर पण शेवटपर्यंत मारायची नाही, पुढचं पण थोडंसं असंच सोडायचं आणि मध्येच ह्याला चीर मारायची आहे. चीर पूर्ण मारायची नाही, फक्त आतमध्ये खोलपर्यंत गेली पाहिजे, कारण आपल्याला ह्याच्या फोडी करायच्या नाही आहेत, अख्खंच वांगं ठेवायचं आहे, फक्त मधून चिरा मारायचे आहेत. कारण अशा चिरा मारल्या की वांगं छान भाजलं जातं आतपर्यंत. आणि काय करायचं, ह्या वांग्याला असं किडका वगैरे आहे का बघून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक लसूण एक मिरची, एक लसूण एक मिरची असं भरून घ्यायचं. जर कुठे किडलेला असेल तर तेवढाच भाग कट करून टाकायचा आणि वरून असं तेल लावून घ्यायचं वांग्याला. सगळीकडे व्यवस्थित असं तेल लागलं पाहिजे, म्हणजे वांग्याची साल छान निघते. तर आता हे सगळीकडे तेल लावून झालंय. तर आता मध्यम गॅसवरती आपण वांग भाजून घ्यायचं आहे. ह्या वांग्यामध्ये आपण मिरची आणि लसूण घातल्यामुळं ती मिरची आणि लसूण भाजताना सुद्धा त्याचा फ्लेवर त्या वांग्याच्या आतमध्ये जातो. शिवाय त्या चिरा पण मध्ये हवा जाते, गरम वाफ जाते आतमध्ये, त्यामुळे वांग आत खूप छान असं भाजलं जातं आणि याचा सुगंधसुद्धा छान येतो. लसूण मिरची वांग एकत्र त्याचा फ्लेवर येतो. तर अशा पद्धतीनं फिरवून फिरवून, तुमच्याकडे जाळी असेल तर एकदम बेस्ट, जाळीवरती ठेवून भाजून घ्या, पण जाळी नसेल तर असंच भाजून घ्या. आणि चुलीत भाजून घेतलात तर एकदम बेस्ट. पण हे वांगं असं पूर्ण काळं झालं पाहिजे अशा पद्धतीनं भाजायचं, कारण वांगं इतकं मोठं आहे, मला ते हातात तोलत नाही आहे, एवढं मोठं आहे. आणि ह्याला असं व्यवस्थित जेवढं आपण मध्यम गॅसवरती भाजू ना तेवढं ते छान भाजेल. जर आपण फुल गॅस केलं तर वरून काळं होईल पण आत भाजलं जाणार नाही. आता हे पूर्ण भाजलं गेलंय, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि एक पातेलं घालून त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे त्याची जी वाफ आहे त्याच्यामध्ये ते शिजलं जातं आतमध्ये पूर्ण. आता हे बघा, वांग पूर्ण गार झालंय. आता याला सोलून घ्यायचं आहे. याच्या साली कशा निघतायत बघा. तेल लावल्यामुळं साल अगदी पटापट निघते. तर हे असं व्यवस्थित सगळं पांढरं शुभ्र होईपर्यंत सोलून घ्यायचं. पूर्ण काळ्यापणा आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळी साल काढून घेतली. आता देठ सुद्धा आपण काढून टाकणार आहे, हे बघा. आणि आता ह्याच्या फोडी करून घेणार आहे. एकदम सॉफ्ट झालंय हे आतमध्ये, हे बघू शकता तुम्ही. आता एक मॅशरनं याला मॅश करून घ्यायचं. आपल्याला पूर्ण हे कुस्करून घ्यायचं आहे वांग. मग तुम्ही कशाने पण कुस्करून घ्या, हाताने जरी कुस्करून घेतलं तरी चालतं. मी मॅशरने कुस्करून घेतलंय. शिवाय त्याच्यामध्ये घातलेल्या मिरच्या आणि लसूण सुद्धा भाजले, ती मी बाजूला ठेवली आहे बघा. तर आता इथे एक तवा घेतला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची तुकडे करून घातली. आपल्याला भरीत जेवढं तिखट पाहिजे त्याच्या हिशोबाने हिरवी मिरची घालायची. गॅस चालू आहे, आता हे भाजून घ्यायचं. तर आता मिरचीला थोडेसे डाग पडायला लागले की मग त्याच्यात तेल घालायचं आणि आता ही मिरची छान अशी भाजून घ्यायची. आणि आता जी आपण वांग्यासोबत भाजली होती मिरची लसूण, ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आणि गॅस बंद करायचा. लसूणचा फ्लेवर आपल्याला कच्चा थोडासा पाहिजे आहे आणि मिरचीचा फ्लेवर भाजलेला पाहिजे. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. आता जे आपण मॅश करून ठेवलेलं वांग आहे त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं, हिरवी मिरची आणि लसूणचं. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपण बारीक चिरलेला कच्चा कांदा. कांदा जरा भरपूर घातला की भरीत छान लागतं आणि ह्याच्यामध्ये कच्चा कांदा छान लागतो. कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय मी 4 चमचे. जास्त हवा असेल तर जास्त घालू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे हाताने असं एकत्र एकजीव करून घेते मी. हे जेवढं चांगलं मिक्स होईल का नाही तेवढं छान असं भरीत लागतं. कांदासुद्धा अगदी सुट्टा सुट्टा झाला पाहिजे, पाकळ्या पाकळ्या झाला पाहिजे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. सगळीकडे त्याला मीठ, तिखट, आणखीन आपलं शेंगदाण्याचा कूट हे सगळं लागलं पाहिजे. आणि मेन म्हणजे कोल्हापुरी वांग्याच्या भरीतमध्ये जी एक खास गोष्ट असते ती म्हणजे हे पावट्याचे दाणे.
आम्ही याला वरण्याचे दाणे म्हणतो. तर हे
मी अगोदरच मीठ घालून कुकरला शिजवून घेतलेले आहेत. ते दाणे सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं. आणि दुसरीकडे एका कढईमध्ये तेल घालायचं. एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले. जिरे आणि मोहरीचे फटाके फुटले की कढीपत्ता टाकायचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा धने पावडर, आणि पाव चमचा जिरे पावडर घालायची, चुटकीभर हिंग घालायचा आणि हा तडका तयार झाला. आता याच्यामध्ये आपण वांग्यामध्ये जे आपण बाकीचे पदार्थ मिक्स करून ठेवलेत ते घालायचं आणि परतून घ्यायचं. तर का नाही मंडळी, हे वांगं आपल्याला आता शिजवायचं नाही आहे, फक्त गरम करायचं आहे. गरम झालं पाहिजे, त्याच्यात जे पाण्याचा अंश असतो तो कमी झाला पाहिजे, किंवा जर पाणी तसंच राहिलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी सॉफ्ट असं मऊसूत लोण्यासारखं आपलं भरीत तयार होतं. या भरीतमधला कांदा आपल्याला कच्चा पाहिजे, त्यामुळे ह्याला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. अगदी मंद गॅसवरती 2 मिनिटासाठी याला असंच ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटानंतर गॅस बंद करून आपलं भरीत खाण्यासाठी रेडी झालं.
अरे वा, काय सुगंध येतोय बायको, भरीत तयार झालं का?
होय जी धनी, भरीत एकदम खाण्यासाठी रेडी झाले बघा. तर बरं का मंडळी, आमच्याकडे काही पाहुणे आले होते आणि त्यांच्यासाठी मी हे भरीत बनवलं होतं. तर त्यांनी असा दणका काढून दिला भरीतवरती की मला सर्व करायचा व्हिडिओसुद्धा बनवायला वेळ दिला नाही. झालं ते खायला सुरूच केलं आणि त्यांना इतकं आवडलं. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसं झालं भरीत मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.